आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत आज सकाळी वर्सोवा वेसावे इथं समुद्रकिनारा स्वच्छता अभियान. जागतिक समुद्रकिनारा स्वच्छता दिनाच्या निमित्तानं समुद्र माझा मी समुद्राचा हे स्वच्छता अभियान आज सर्वत्र राबवण्यात येत आहे. मंत्री नितेश राणे यांनी प्लास्टिक मुक्त कोळीवाडेची घोषणा केल्यावर मत्स्य व्यवसाय विभाग व सागरी सीमा मंचच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेत मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सहभाग घेतला. कोळी बांधवांचा उदरनिर्वाह ज्या समुद्रावर चालतो त्या समुद्रात आपण कळत न कळत प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, कचरा टाकतो. हा कचरा माशांसोबत जाळ्यात येतो. याचा परिणाम मत्स्य उत्पादनावर होतो. समुद्रकिनारी घाणीचं साम्राज्य पसरतं. अशावेळी उपस्थित होतो, आपण खरंच समुद्राला आपलं समजतो का? आपल्या घराप्रमाणे समुद्राची स्वच्छता राखली पाहिजे ही भावना जागृत करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली.
माझा आणि मी समुद्राचा या संकल्पना किंबहुना ह्या मोहिमेच्या सुरुवातीच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे मत्स्य आयुक्त सन्मान्य तावडेजी, सागरी सुरक्षा मंचाचे मान्यवर, व्यासपीठावर उपस्थित असलेले अन्य सर्वच मान्यवर, उपस्थित असलेले आमच्या मत्स्य मंत्रालयाचे सर्व प्रतिनिधी अधिकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, मला वाटतं आम्ही मत्स्य खात्याच्या माध्यमातून या मोहिमेचे नाव जे आम्ही सुचवलेलं आहे त्यावरूनच आपल्या सगळ्या जणांना या मोहिमेचा संदेश काय आहे हे आपल्याला स्पष्ट आता झालंच असेल. जसं आमच्या सूत्रसंचालन करणाऱ्या ताईंनी उल्लेख केला की आपण अगर ह्या समुद्राकडे हक्काने पाहतो, आपलं पोट भरणार आणि आपली ओळख आपण आपल्या समुद्राला सांगतो, तर मग ह्या कोळीवाड्यांकडे होणारी अस्वच्छता ह्याच्या सगळ्याचा परिणाम आपल्या व्यवसायावर आणि आपल्या सगळ्यांच्या भविष्यावर जो काय होतो त्या बाबतीमध्ये आपण सगळ्या जणांनी विचार करावा या दृष्टिकोनातून आम्ही आज ही मोहीम सुरू केलेली आहे.
प्लास्टिक मुक्त कोळीवाडे हा जो विचार आहे हा अतिशय विचारपूर्वक आणि काही तज्ज्ञ लोकांशी बोलल्यानंतर ते नेमकं आपलं मत्स्य उत्पादन कमी होण्याची काय कारणं आहेत, तर त्या सगळ्या कारणांमध्ये एक महत्वाचं कारण म्हणजे आपल्या ह्या कोळीवाड्यांमध्ये असणारी अस्वच्छता, प्लास्टिक राजरोस पद्धतीने इकडे तिकडे टाकणं आणि प्रामुख्याने समुद्रामध्ये प्लास्टिक आणि अन्य गोष्टी टाकणं, या सगळ्या गोष्टी अगर आपण बंद करण्याचा निर्धार केलाच नसेल, केलाच नाही तर समुद्राच्या बाबतीमध्ये आपला असणारा प्रेम, आस्था, त्याचबरोबर मच्छीमार म्हणून अगर आपण ह्या समुद्राकडे आपण सर्वस्व म्हणून अगर पाहत असाल तर ह्या पूर्ण परिसराकडे आपण आवर्जून पाहाल, निहाराल आणि विचार कराल की आपण ज्या परिसरामध्ये राहतो, जो व्यवसाय करतो, त्या या सगळ्या परिसराचा फटका ह्या व्यवसायाला बसत नाही का, ह्या बाबतीमध्ये पण विचार आपण सगळ्या जणांनी करायला पाहिजे. आपण ह्या परिसरामध्ये होणारी अस्वच्छता, घाण आणि त्याचबरोबर.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.